नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. देशात काही जरी बातम्या चालू असल्या तरी महाराष्ट्रात फार मोठं टेन्शनमध्ये आता मनोज जरांगे पाटलांचा हा मोर्चा झालेला आहे आणि दिवसांदिवस तासा तासाला वाढणारी गर्दी आणि त्या गर्दीमुळे पूर्ण ऑटो रिक्षा सरकार त्रासामध्ये आलेलं आहे. ही गोष्ट वेगळी की हे गृह मंत्रालयाच्या डोक्यावर भांड फुटणार, त्यामुळे देवेंद्र फडणवीसांचं टेन्शन वाढलं असणार, पोलीस डिपार्टमेंटचं टेन्शन वाढलं असणार. मुख्यमंत्री साताऱ्यात हळदीची शेती करतायत, ट्रॅक्टर चालवतायत. दादा आपली पार्टी आणि शरद पवारची पार्टी याच्यात भांडणं म्हणजे जे कोर्टात जे इलेक्शन कमिशनकडे केस चालू आहेत त्याचं किंवा स्पीकरकडे जे केस चालू आहेत त्याच्यात गुंतलेले आहेत. पण मुंबईचं काय होईल यावर गुणरत्न सदावर्ते मुंबई उच्च न्यायालयात गेले. उच्च न्यायालयाने सगळं हिअरिंग केल्यावर त्यांनी जरांगे पाटलांना नोटीस दिली. त्याचा जबाब त्यांना द्यायचा आहे 2-3 आठवड्यात. इकडे सरकारी वकील जे होते महाधिवक्ता, त्यांनी सरकारकडनं अफिडेव्हिट दिलं की राज्य सरकार कायदेशीर कार्यवाही करेल, यात काही दोमत नाही. मुंबईमध्ये जमावबंदी लागू झालेली आहे, 5 पेक्षा जास्त लोक एकत्र येत नाहीत. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील आणि मुंबई पोलीस यांच्यात खडाजंगी होणार आहे नक्की. पण त्याच वेळेला महाधिवक्ता म्हणजे सरकारी वकिलांनी सर्वोच्च न्यायालयासमोर एक काळजी सुद्धा दाखवली. उद्या जर आम्ही कायदेशीर कार्यवाही करण्याचं पाऊल उचललं आणि त्याचे काही विपरीत परिणाम झाले तर जबाबदारी कुणाची, हे जेव्हा हायकोर्टला विचारलं तेव्हा हायकोर्ट म्हणाले की सुव्यवस्था राखण्यासाठी आदेश करायचा नसतो, ते सरकारचं काम असतं, ते तुम्हाला करायचं आहे, त्यासाठी कोर्टाकडनं आदेश नको. त्यामुळं महाधिवक्ता कुठे ना कुठे कोर्टाकडनं काही गाईडलाईन्स घेण्याच्या प्रयत्नात होते आणि कोर्टाने आपले हात राखून ठेवले. आणि विरोध करणं हा एक लोकतंत्र किंवा लोकशाहीमध्ये हा एक अधिकार आहे विरोधकांचा, असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं. त्यामुळं न्यायपालिका सुद्धा थोडं सांभाळून बनेल. आणि या 2 आठवड्यात जर 3 म्हणजे त्यांना 2 आठवड्याचा टाइम दिला पुन्हा हिअरिंग दिलं, ॲडजन केलं. पण या 2 आठवड्यात जर काही मदत झालं तर सदावर्ते पुन्हा कोर्टात येऊ शकतात. हा रस्ता पण कोर्टाने सदावर्तेंना दिलेला आहे. आता नगरपासून पुण्यात आणि मग भयानक गर्दी, पुणे पोलिसांनी मनोज जरांगेंना रस्ता बदलण्याची विनंती केली, कारण रस्ता जो त्यांनी मार्ग होता त्यांचा यात्रेचा तो शहरात न जात असल्यामुळे बऱ्याच लोकांची असुविधा होईल, म्हणून त्यांनी एक नवीन मार्ग त्यांना सुचवला. आणि मनोज जरांगे पाटलांचं मुख्य काम पुण्यातल्या लोकांना त्रास देणं नव्हे किंवा मुंबईतल्या लोकांना त्रास देणं नव्हे, ते सरकारकडनं आपल्या ज्या मागण्या आहेत त्याच्याबद्दल सरकारला विचार करायला भाग लावणं हे त्यांचा मुद्दा असल्यामुळे त्यांनी लगेच ते मानलं. आणि आता पोलीस जो निर्धारित त्यांना मार्ग देईल त्या मार्गावरनं जाऊन पुण्यात कमीत कमी लोकांना असुविधा होईल याचा प्रयत्न ते करतील. सरकारपुढे दुसरं जे मोठं आव्हान आता सध्या आहे ते आव्हान म्हणजे फक्त जरांगेला रोखणंच नव्हे, कारण जरांगे जर निघाले तर ते रात्री पण बराच एक डेलिगेशन पुन्हा गेलं, 3 कलमी एक पुन्हा एक नवा मसुदा समोर ठेवला की 52 लाख लोकांना लवकरात लवकर देऊ. हे सगळं फार सकाळी 4 वाजता त्या सगळ्या गोष्टी झाल्यावरही जरांगेंनी सगळ्यांना हात जोडून विनंती केली की तुम्ही तुमचे कामं पहा, आम्हाला आता आरक्षण पाहिजे आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून वापस येणार नाही. तिकडे क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टात हिअरिंग होती. सगळ्या फ्रंटवर सरकार तातडीनं काम करतंय, पण सरकारचे आदेश खाली कसे पोहोचतात आणि मंत्रालयच आणि विखे पाटलांचा पण कुठे ना कुठे एक समर्थन आहेच जरांगेंना, त्यामुळे त्यांचं डिपार्टमेंट हे सर्वे ठीक होऊ देतं की नाही, बऱ्याचशा गोष्टी आतमध्ये गुरफटलेल्या आहेत आणि एकामेकाचे इंटरेस्ट एकामेकात अटकलेले आहेत. दुसरीकडे ओबीसी समाज, ओबीसी तर्फे आज प्रकाश शेंडगेंनी धाराशिव म्हणजे जुनं उस्मानाबाद इथनं आव्हान केलं की जर मनोज जरांगे पाटील पुऱ्या ताकदीनं मुंबईत आरक्षण घेण्यासाठी येत असतील तर 26 जानेवारीलाच आम्ही ओबीसी ची पूर्ण ताकद लावून आरक्षण रोखण्यासाठी मुंबईत उतरणार. आम्ही आमच्या शेळ्या, मेंढरं, जनावरं घेऊन पुऱ्या ताकदीनं मुंबईत येणार आहे.
या सभेला छगन भुजबळ आणि गोपीचंद पडळकर हे उपस्थित नव्हते. तेव्हा कोणीतरी प्रश्न विचारल्यावर फार शेंडगेंनी व्यंगपूर्वक सांगितलं, व्यंगात्मक बोलले ते, की त्यांना सध्या राम प्राणप्रतिष्ठा ही महत्वाची आहे. आता शेंडगेंना कोण सांगणार? छगन भुजबळना राम प्रतिष्ठा आणि त्याच्याबद्दलचे जे आयोजन आहे त्यात भाग घेणं जरुरीच आहे, नाहीतर मग दुकान बंद होईल आणि ते पण बंद होतील. त्यामुळे भाजपाच्या कुठल्याही नेत्याला ते नाराज करू शकत नाही. त्यामुळे स्वतःची चमडी वाचवणं, स्वतःला वाचवणं, स्वतःचं मंत्रिपद वाचवणं आणि मग वेळ असला तर ओबीसी, हे सगळ्याच नेत्यांचं, मराठ्यामध्ये पण तसेच लोक आहेत आणि ओबीसी मध्ये पण. त्यामुळे आता सरकारकडे डबल चॅलेंज आहे. ही मराठ्याची जी एवढी मोठी जी वावटोळ आहे याला कसं हँडल करायचं, या तुफानाला कसं रोखायचं, आणि दुसरं तुफान हळूहळू मोठं होत आहे ओबीसी मोर्चाचं, ते पण त्याच ताकदीनं धडकले तर त्या मुंबईचं काय होईल? मुंबईकर अतिशय भीतीत आहे. सरकार म्हणतं आम्ही आमचं काम करू, पण सरकार यांना रोखण्यासाठी करोडो लोकांना कुठं अरेस्ट करेल, लाखो करोडो नसले तरी लाखो हजारो असतील, यांना अरेस्ट करून ठेवणार कुठे? यांना थांबवण्यासाठी गोळीबार करेल का? काही विपरीत घडलं तर काय होईल? दिल्लीश्वराचा कोप, कारण दिल्लीश्वर साठी महाराष्ट्र फार मोठा आहे, 48 सीट्स आहेत, त्यामुळे तिथे काहीतरी वेगळं नको म्हणून टेन्शन हे सर्वात जास्त आज कोणी टेन्स असेल महाराष्ट्रात तर आपले लाडके गृहमंत्री, पूर्व मुख्यमंत्री, वर्तमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब. पोलिसांवर पण टेन्शन आहे, टेन्शन जरांगे पाटलांना पण आहे. जर एवढी मोठी जत्रा घेऊन ते मुंबईत दाखल झाले, किती दिवस मुंबईत टिकणार, किती दिवस मुंबईत राहणार आणि हे आंदोलन किती दिवस वेळ काढणार? कारण सरकार जर पुढे मोदींचं असलं तर शेतकरी आंदोलन त्यांनी एक वर्ष चालू दिलं, पूर्ण दिल्ली एक वर्ष ब्लॉक होती, पण मोदी काही परिणाम झाला नाही.
जेव्हा उत्तर प्रदेशांच्या निवडणुका आल्या तेव्हा उत्तर प्रदेशमध्ये आपण हारू का या भीतीने तिन्ही शेतकी कायदे वापस झाले आणि ते शेतकरी आंदोलन संपलं. तसं काय लोकसभेच्या निवडणुकांपर्यंत मराठे बसतील का मुंबईत, हे त्या आधीच काहीतरी रस्ता निघेल, यांच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आज एवढंच. उद्या पुन्हा येतो काही विषयासोबत. तुमचा नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.